नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, डाळिंब आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये आज नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे गेल्या 3.5 वर्षांतील निच्चांकी पातळीवर पोहोचले होते. कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 72.80 सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील वायदे 56,360 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजारातील आवक टिकून असून दर पातळीही कायम दिसते. कापसाचा सरासरी भाव 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस दरातील चढउतार कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज मोठी नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $11.84 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीन पुन्हा एकदा $356 प्रतिटनांवर नरमले. तर देशातील बाजारात सोयाबीनची आवक टिकून आहे. बाजारातील भाव पातळी 4,200 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. सोयाबीनची ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील डाळिंबीची आवक टिकून आहे. आवकेत जास्त प्रमाणात चढउतार दिसत नाहीत. डाळिंब पिकाला यंदा दुष्काळी परिस्थिती आणि पाणी टंचाईचा मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्याचा परिणाम बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे डाळिंबाची भावपातळी कायम आहे. उच्चांकी भाव काही ठिकाणी 15,000 ते 25,000 रुपये दिसत आहे, पण डाळिंबाला सध्या सरासरी 8,000 ते 10,000 रुपयांचा भाव मिळत आहे. ही भावपातळी आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. ज्वारीचे भाव मागील 2 महिन्यांपासून नरमले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीचा भावावर दबाव आला होता. ज्वारीचा पेरा काहीसा वाढल्याने उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत आहेत, तर उत्पादकता कमी राहिल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण बाजारातील आवक वाढल्याने 2,300 ते 3,000 रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असे अभ्यासकांनी सांगितले. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून एका भाव पातळीच्या दरम्यान दिसत आहे. देशात सध्या मक्याला चांगला उठाव आहे. पोल्ट्री, इथेनॉल आणि स्टार्च उद्योगाकडून मका खरेदी केली जात आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भावपातळी टिकून आहे. मक्याला 2,100 ते 2,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.